कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये असलेले मोठे घर, अहो मोठे म्हणजे चांगलेच मोठे घर आहे आणि आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी सगळी माहिती असणार आहे. हे घर पुण्यामध्ये कुठं असणार आहे, काय असणार आहे, डायरेक्ट विकायला कसे काय आलेले आहे, लोकेशन, सगळी काही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी इथंच मी देणार आहे. एक इंडिव्हिज्युअल इंडिपेंडंट स्वतंत्र इंडिव्हिज्युअल रो हाऊस तुमच्यासाठी आज आपल्या या चॅनलच्या मदतीने तुमच्यापर्यंत माहिती पोहोचणार आहे. तर एकच बोलणार, व्हिडिओला सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची आणि तुमचे सुद्धा घराची व्हिडिओ जाहिरात करायची असेल आपल्या या चॅनलवरती तर थेट तुम्ही आम्हाला कसं काय संपर्क करू शकतात. नंबर घ्या nine zero two eight seven five zero four double nine हे व्हॉट्सअपचे नंबर आहे. आता पुण्यामध्ये असू द्या किंवा महाराष्ट्रामध्ये असू द्या, अहो स्वातंत्र्य घर असू द्या किंवा शेती असू द्या किंवा ॲग्रिकल्चर प्लॉट विकायचे असेल तर आम्हाला थेट व्हिडिओ जाहिरातीसाठी या चॅनलवरती संपर्क करू शकतात. मंडळी जय महाराष्ट्र, जय जय पुणे. माझे नाव कासिम शेख आहे. जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे एकमेव असे चॅनल आहे की तिथं म्हणजे डायरेक्ट मालकाचा नंबर येतो. आम्ही काही स्टेट एजंट ब्रोकरचं काम करत नाही. थेट तुमच्यासाठी तुमच्या आवडतीचे इंडिव्हिज्युअल इंडिपेंडेंट रो हाऊस, बंगला, फ्लॅट आणि प्लॉट सुद्धा इन्व्हेस्टमेंटसाठी घेऊन येतात. अगदी एकर मध्ये शेती सुद्धा आणतो, अगदी म्हणजे खूपच कमी रेट मध्ये. त्याचे व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकतात, वरती तुम्हाला दिसत आहे. पण आज तुमच्यासाठी जे घराची माहिती आणलेली आहे ती माहिती तर आपण ऐकणारच आहे माझ्याकडून आणि मी तुम्हाला संपूर्ण डिटेल सुद्धा त्या घराबद्दल सांगणार आहे. पुण्यामधला नेमका कुठला लोकेशन आहे आणि कुठल्या लोकेशन वरती ही प्रॉपर्टी आहे. अहो स्क्वेअर फीट सांगून देतोय स्टार्टिंगला तुम्हाला, पाचशे स्क्वेअर फीटची जागा असणार आहे, त्याच्यामध्ये बांधकाम काय असणार आहे ते सांगतोच मी. पण अशीच तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल, आता तुम्ही जे प्रॉपर्टीची जी जाहिरात केलीच असेल, कुठेतरी ऍड टाकलीच असाल तर किती लोकांपर्यंत जाते ते तुम्ही बघू शकतात. अहो शंभर दोनशे हजार लोकांपर्यंत. पण इथं डायरेक्टली तुमची जी जाहिरात असणार आहे डायरेक्टली हजारो लाखो लोकांपर्यंत आणि देश विदेशपर्यंत तुमची जाहिरात जाणार आहे. आणि पुणे असू द्या किंवा महाराष्ट्र असू द्या, लोक तर सगळीकडं आहेच ना. तर मंडळी तुम्हाला व्हिडिओ जाहिरात तुमच्या प्रॉपर्टीची करायची असेल तर डायरेक्टली माझा नंबर देतो मी nine zero two eight seven five zero four double nine या व्हॉट्सअप नंबरवरती थेट मला तुम्ही संपर्क करू शकता व्हिडिओ जाहिरातीसाठी. आणि काहीतरी त्याचा चार्जेस असणार आहे ते तर द्यायलाच लागणार आहे. डायरेक्टली आम्ही येणार, तुमच्या जो घर असणार आहे किंवा जी प्रॉपर्टी असणार किंवा जागा असणार त्याची शूटिंग डायरेक्टली आपल्या या चॅनलवरती आपण अपलोड करणार आहे. आणि बघायला गेलं आजची ज्या प्रॉपर्टीच्या बद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही प्रॉपर्टी जी आहे बघा, हे जे इंडिव्हिज्युअल घर आहे, हे जे पुण्यामध्ये कुठं आहे तर ह्याची बघा डिटेल तुम्हाला नंबर तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, पण तुम्हाला हे घराचं संपूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर त्यांना तुम्ही कॉल करून डायरेक्टली तुम्ही त्या घराचा व्हिडिओ मागवू शकतात. पण तुम्हाला थांबायचं असेल तर पुढचा जो येणारा व्हिडिओ असणार आहे त्याच घराचा असणार आहे आणि डायरेक्टली तुमच्यासाठी संपूर्ण डिटेल. आणि पण आज हे घराचं कसं मी तुम्हाला सांगू इच्छितो की डायरेक्टली आपल्याला व्हिडिओ काढायला तिकडं वेळ भेटला नाही, म्हणून मी तुम्हाला डायरेक्टली आज थोडंसं गार्डन मध्ये होतो आणि तिथं डायरेक्टली कॉल आले मला की असं असं घर विकायचं, अशी प्रॉपर्टी विकायची. मी त्यांच्याकडून स्क्वेअर फीट जाणून घेतलो आणि लोकेशन सुद्धा जाणून घेतलं आणि रेट काय अठरा लाखाचा आहे आणि पाचशे स्क्वेअर फीटची जागा आहे आणि पाचशे स्क्वेअर फीटच समजा बांधकाम झालेले. वन बी एच के बोलू शकतात आपण, कारण की तिकडे पार्किंग सोडलेली आहे, वन आर केचा तो आहे आणि बैठी घर आहे आणि सुंदर एकदम आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं की तुम्हाला तो घराचा फोटो पाहिजे असेल, काही व्हिडिओ पाहिजे असेल तर डायरेक्टली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. आणि ह्याचा लोकेशन जो आहे वाघोली धरून चाला, वाघोलीमध्ये ह्याचा लोकेशन आहे या घराचा. मंडळी एक्झॅक्टली लोकेशन मला सांगता येणार नाही, कारण की बरेचसे लोक असे आहे की डायरेक्टली पोहोचून जातात त्या एरियामध्ये आणि नाही बोलता बोलता तो <laughs> एरिया फेमस होऊन जातो. तर ओनरने जे काय केअरटेकर असणार आहे, ओनर नाहीये ते केअरटेकरचा नंबर आहे, त्यांनी बोललं की तुम्ही वाघोली बोला, वाघोलीहून पाच मिनिटाच्या अंतरावर हे बैठी घर विकायचे आहे. कागदपत्रांचं काही टेन्शन नाही, सात बारा खरेदी खत सगळं काय तुम्हाला भेटणार आहे. आणि कागदपत्र एकूणच बघा आपल्याकडे जी काय प्रॉपर्टी येते ती सगळी इमानदारीनेच आपण सांगतो, इमानदारीनेच दाखवतो, कारण की आपला काय संबंध नाही दोन टक्के एजंटच्या चार्जेस वरती. Directly no agent no broker या चॅनलवरती असतोच. म्हणूनच बघा जे ज्यांना घर विकायचं असलं तर त्यांच्यासाठी एक स्वातंत्र्य संधी आहे आपल्याकडं की आपण व्हिडिओ जाहिरात प्रॉपर्टीची चालू केलेली आहे, तुम्ही आम्हाला पार्टिसिपेट करू शकतात. आणि मंडळी तुम्हाला पण हे घर किंवा ओनर लोकांचे नंबर पाहिजे असेल तर तुम्ही लाईक करा आणि तुम्ही आमचे हे जे व्हिडिओ आहे कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून किंवा पुण्यातून बघत असाल तर तेवढं कमेंट मेंट खाली लिहून पाठवा, आम्हाला बरं वाटतं आणि व्हिडिओला थोडंसं बळ भेटतं. आणि बळसाठी काय करायला पाहिजे, थोडंसं शेअर पण करा, कारण की माझा चॅनल नाही, हा चॅनल तुमचाच आहे, कारण की तुम्हालाच मालकाचा नंबर पाहिजे आणि तुमच्यासाठी हे व्हिडिओ बनवत राहतो आणि टाकत राहतो. मंडळी तसं बघायला गेलं बरेचसे असे पण लोक आहे की ज्यांना जागा पाहिजे. अहो जागेसाठी तर हा चॅनल खूप मशहूर आहे आणि इथं डायरेक्टली तुम्हाला तुम्हाला डायरेक्टली दहा गुंठ्याचे प्लॉट, शेतीचेच प्लॉट तुम्हाला देऊ राहिलेले फक्त अकरा लाखामध्ये दहा गुंठे, खरेदी खत सात बारा सगळं काही. आणि तुम्हाला एकर मध्ये पाहिजे असेल तर एकर पण उपलब्ध आहे, पण लोकेशन कुठला आहे या अकरा लाखामध्ये दहा गुंठ्याचा, तर पुणे सोलापूर रोड केडगाव चौफुला या साईडला तुम्हाला थेट अकरा लाखामध्ये दहा गुंठेचे शेतीचे प्लॉट भेटणार आहे. बाजूला सगळं काही आहे, सगळं काही म्हणजे शाळा आहे, गाव आहे आणि गावाच्या हद्दीमध्ये हे डायरेक्टली अकरा लाखामध्ये दहा गुंठ्याचे शेतीचे प्लॉट तुमच्यासाठी उपलब्ध आहे. बरं, ह्या लोकेशनला पोहोचण्यासाठी फक्त तीन हजार रुपयाचा आपल्याला खर्च पडणार, कारण की आपला ऑफिस जो आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर स्थळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी. इथं तुम्ही आले, आम्हाला म्हटले की आम्हाला जायचं, ते शेतीचे प्लॉट बघायचे आणि इन्व्हेस्टमेंटसाठी खूप उपयोगी आहे आणि कॅश इन्व्हेस्टमेंट आपल्याला करायला लागणार आहे. इकडे तीन हजार रुपये दिले तर तुम्हाला थेट तिथपर्यंत आम्ही पोहोचवणार आहे आणि सगळं काही तुम्हाला इमानदारीने सगळं काही डिटेल सांगणार आहे. इकडे तीन हजार दिले तर का द्यावं की आपण इस्टेट एजंट ब्रोकरचं काम करत नाही, म्हणूनच हे तीन हजार रुपये आपल्याला द्यायची गरज पडणार आहे. आणि जे तीन हजार तुम्ही दिले तर तुमचा खरेदी खत सात बारा झाला, त्यानंतर तुम्हाला परत केले जाणार आहे. मंडळी, आज पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर डायरेक्टली जे घर आले वन आर के चे प्लस पार्किंग, तर ते खूप महत्वाचे आहे तुमच्यासाठी. ती संधी, ते घर पाहायचं असेल किंवा त्या घर घराला जाऊन भेट द्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेले. अजून एक दुसरा आहे की तुमचे पण जुने घराची व्हिडिओ जाहिरात करायची असेल तर माझा नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट व्हिडिओ जाहिरातीसाठी यूट्यूबवरती मला तुम्ही संपर्क करू शकता. तुमच्या प्रॉपर्टीचा व्हिडिओ बनणार आहे आणि तुमचे घर जी जाहिरात असणार आहे ती स्वातंत्र्यपणे स्वातंत्र्यपणे लोकांपर्यंत पोहोचणार आहे. बघा, इकडे एजंट नाही, काही ब्रोकरगिरी नाही, थेट मालकाची जाहिरात लोकांपर्यंत जाणार आहे. तर लोक तर घ्यायला येणारच आहे ना. ओके, मी कासिम शेख, भेटतो मी तुम्हाला याच पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.